राहुरी शहरात राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या मोहरम ताजियाची धार्मिक श्रद्धेनं आणि उत्साही वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. शहरातील मुस्लिम बांधवांनी पारंपरिक पद्धतीनं आणि ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक काढत मोहरमच्या पवित्र दिवसाचा समारोप केला. मोहरम निमित्तानं दरवर्षीप्रमाणे शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं अनोखं दर्शन घडले. मिरवणुकीत मुस्लिम बांधवांसोबत अनेक हिंदू बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सामाजिक ऐक्याचा आदर्श घालून दिला. या उत्सवाला शहरात एकत्रितपणे साजरे करण्याची गौरवशाली परंपरा लाभलेली आहे. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या या धार्मिक उत्सवाचा समारोप शहरात मिरवणुकीच्या माध्यमातून करण्यात आला. मिरवणुकीची सुरुवात संध्याकाळी 7 वाजता बुवाशिंद बाबा दरगाह येथून करण्यात आली. मिरवणुकीत करमल बाबा, तारुद्दीन बाबा, सय्यद बाबा आणि कब्रस्तान अशा 4 प्रमुख ताजियांचा समावेश होता. ही मिरवणूक शहरातील तनपुरे गल्ली, मठ गल्ली, शिवाजी चौक, शुक्लेश्वर चौक, बालाजी मंदिर मार्ग, नगर मनमाड महामार्गावरून मार्गक्रमण करत मुळा नदीच्या काठावर रात्री 10:30 वाजता शांततेत व श्रद्धेनं विसर्जन करण्यात आले. या मिरवणुकीत ट्रस्टचे मुक्तार इनामदार, नजीर इनामदार, इरफान इनामदार, आरिफ इनामदार, मोहम्मद इनामदार, रज्जाक शेख, मुस्ताक शेख, वसीम सय्यद, अशफाक पठाण, सादिक शेख, मोहम्मद भाई शेख यांच्यासह मुस्लिम व हिंदू समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी राहुरी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण मिरवणूक शांततेत पार पडली. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद अडाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.